आरपार बदललेल्या राजकारणात कधीतरी थोडी लवचिक भूमिका घेतली तरी ती माझ्या व्यक्तिगत फायद्यासाठी किंवा स्वार्थासाठी कधीही नसेल, हे वाक्य मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं. पण हे एकच वाक्य महत्त्वाचं नाही. प्रकाश आंबेडकरांनी एक खुलासा करताना सांगितलेलं की मोदी आणि शहांचे निकटवर्ती असणारे मिश्रा नावाचे व्यक्ती मातोश्रीवर भेटून गेलेत. अर्थात हे देखील तितकं महत्त्वाचं नाही, पण निवडणुका झाल्यानंतर निकाल आल्यानंतर देवाच्या मनात असेल तर आपला महापौर बसेल हे उद्धव ठाकरेंचं वाक्य चांगलंच चाललं. त्यानंतर कल्याण डोंबिवली इथं मनसे आणि शिंदेंची युती झाली. या पार्श्वभूमीवर बोलताना संजय राऊत म्हणाले की प्रसंगी भाजपसोबत जाऊ, पण एकनाथ शिंदे यांच्या गटासोबत युती शक्य नाही. दुसरीकडे बाळा नांदगावकर यांच्यासारखे शिवतीर्थचे एकनिष्ठ नेतेसुद्धा राजकारणात कधीही काहीही घडू शकतं असं म्हणत नामनिराळे झालेत. तर काल रात्री बाळासाहेबांच्या जन्मशताब्दीनिमित्त राज आणि उद्धव एकत्र आले, पण मित्राच्या मुलीचा वाढदिवस आहे असं सांगून उद्धव ठाकरेंच्या भाषणासाठी न थांबता राज ठाकरे भाषण देऊन निघून गेले. लवचिक या एका वाक्याच्या मागे आणि लवचिक या वाक्याच्या अवतीभोवती इतक्या साऱ्या गोष्टी झालेल्या आहेत किंवा घडतायत आणि या चर्चा एकाच दिशेला जाताना दिसतायत, ते म्हणजे राज ठाकरेंच्या मनात नेमकं काय चालू आहे? राज ठाकरे वेगळे झाले तर जाणार तर कुठे? लवचिक भूमिका घेणार, पण ती कोणती असणार? समजून घेऊयात आजच्या व्हिडिओतनं. सुरुवातीला हे समजून घेऊयात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या दोघांपैकी नेमकं कोण आपली भूमिका बदलू शकतं आणि का? तर या निकालातनं उद्धव ठाकरेंना सुद्धा म्हणावं असे अपेक्षित यश मिळालेलं नाहीये, पण विधानसभेत ज्याप्रमाणे अगदी पक्षाचा पालापाचोळा झाला तसं काही या महानगरपालिकेत मुंबईमध्ये विशेषतः उद्धव ठाकरेंचं झालेलं नाहीये. मुंबई महानगरपालिकेत प्रमुख विरोधी पक्ष आणि दबाव गट उद्धव ठाकरेंचा निर्माण झालेला आहे. त्यात पुढच्या 3 वर्षात महत्त्वाच्या अशा निवडणुका नाहीयेत. या 3 वर्षांमध्ये जे काही वादविवाद होतील ते एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आणि भाजपमध्येच होतील. या राजकारणात एकनाथ शिंदे कमकुवत होत गेले तर त्याचा थेट फायदा आपल्याला होईल. दुसरीकडे खासदारांच्या जोरावर केंद्रातल्या राजकारणात सुद्धा आपलं महत्त्व टिकून राहील याची जाणीव उद्धव ठाकरेंना. पर्यायाने उद्धव ठाकरे आता भाजपसोबत जातील, ते आपली भूमिका बदलतील, यामध्ये म्हणावं तितकं तथ्य काही दिसत नाही. प्रॅक्टिकल राजकारणात काँग्रेस महाराष्ट्रात कमकुवत असणं, शरद पवारांची राष्ट्रवादी क्षीण होणं आणि याचा फायदा आपल्याला घेता येऊ शकतो, मोदी विरोधाची वोट बँक आपल्याकडे शिफ्ट होऊ शकते याची जाणीव उद्धव ठाकरेंना आहे. त्यातही थेटपणे संघ आणि शेंडी जाणव्याचं भाजपचं हिंदुत्व अशी टीका करत उद्धव ठाकरेंनी आपली मोदी विरोधाची लाईन मोठी केलेली आहे. अशी बरीच कारणं उद्धव ठाकरे भूमिका बदलणार नाहीत असं म्हणायला पुरेशी ठरतात. आपल्या भाषणातनं सुद्धा ते तसंच दाखवून देतात. पण मग या चर्चा का घडतात? तर या चर्चांमुळे एकतर मोदी विरोधाच्या वोट बँकेत उद्धव ठाकरे यांच्या बाबतीतला संभ्रम कायम राहतो. याशिवाय या चर्चा घडवून शिंदेंवरती अंकुश ठेवणं भाजपला सोपं पडतं. पण हेच राज ठाकरेंच्या बाबतीत म्हणता येतं का? तर नाही. राज ठाकरे अनेकदा पक्षाच्या वाटचाळीबाबत संदर्भ देताना केव्हाचा जनसंघ पण त्यांची सत्ता येण्यासाठी किती वेळ लागला हे सांगत असतात. पण विचारांवरती स्थापन झालेली संघटना आणि राज ठाकरे या एकाच नावाच्या भोवती निर्माण झालेला पक्ष यात तफावत असल्याची जाणीवसुद्धा त्यांना असावी. असो, तर राज ठाकरे भूमिका बदलतील असं म्हणण्याची काही महत्त्वाची कारणं आहेत जी आपल्याला समजून घ्यावी लागतील. त्यातलं पहिलं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे आता राज ठाकरेंसमोर अस्तित्वाची लढाई आहे.
मनसे या पक्षाची स्थापना झाल्यानंतर झालेल्या 2009च्या निवडणुकीत चांगल्या प्रकारचे आमदार, त्यानंतर महानगरपालिकेत चांगल्या आकड्याचे नगरसेवक निवडून आणण्यात राज ठाकरेंना यश मिळालं. नाशिकसारखी महानगरपालिका तर त्यांच्या ताब्यात आलेली, पण 2014 नंतर मात्र पक्षाची वाताहात झाली. प्रत्येक निवडणुकीत राज ठाकरे आपली भूमिका बदलत राहिले. 14ला भाजपला पाठिंबा, आपण उमेदवार उभा करणं, 19ला भाजप विरोधात उमेदवार न देणं, पण मोदी शहा यांच्या विरोधात प्रचार करणं, पुन्हा 2024ला पाठिंबा आणि विरोध, अशा सगळ्या भूमिका राज ठाकरेंनी चाचडून पाहिलेल्या आहेत. पण मोदी शहा यांना विरोध करून हाती काही लागत नाही आणि बिनशर्त पाठिंबा देऊन सुद्धा हाती काही लागत नाही याची जाणीव राज ठाकरेंना झालेली आहे. यावेळी राज ठाकरेंनी शेवटचा डाव वापरलाय, तो म्हणजे ठाकरे बंधू एकत्रित येण्याचा. ठाकरे एकत्रित आले तर चमत्कार होईल असं बोललं जात होतं, पण हा डाव टाकून सुद्धा राज ठाकरेंच्या वाट्याला फक्त 6 नगरसेवकांचंच बळ आलंय. थोडक्यात महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे सुद्धा आपल्यासाठी पूरक ठरू शकणार नाहीत याची जाणीव राज ठाकरेंना झालेली आहे. राजकारणात सगळ्यांची सोबत करून, सगळ्यांचा विरोध करून सुद्धा हाती काहीही न लागल्याची वस्तुस्थिती मान्य करूनच राज ठाकरे लवचिक भूमिका घेण्याच्या विचाराला आलेले आहेत. कारण आता पुढच्या 3 वर्षात राज्यात निवडणुका नाहीयेत. अशावेळी राज ठाकरेंसाठी ही अस्तित्वाची लढाई आहे आणि या अस्तित्वाच्या लढाईत राज ठाकरेंनी प्रॅक्टिकल राजकारण केलं नाही तर राजकीय अस्तित्वच पणाला लागेल याची जाणीव निश्चितपणे त्यांना आहे. अर्थात उद्धव ठाकरेंसोबत जाऊनही काहीच फायदा झाला नाही या निष्कर्षाला राज ठाकरे आलेले आहेत. पण उद्धव नाहीत तर मग कोण? कारण भाजपचा पर्याय समोर आणायचा तर भाजपनं फसवल्याची भावना राज ठाकरेंच्या मनात आहे. 2024च्या लोकसभेत पक्षफुटीनंतर राज ठाकरेंना ज्याप्रमाणे भाजपनं प्रमोट केलं आणि त्यानंतरच्या 6 महिन्याच्या निवडणुकीत त्यांना एकही जागा सोडली नाही, भाजप वापरतं आणि फेकून देतं याची जाणीव राज ठाकरेंना दोनदा झालेली आहे. त्यामुळे राज ठाकरे महाराष्ट्र धर्माचं राजकारण घेऊन भाजपसोबत पुन्हा जातील असं म्हणणं आता तरी अवघड दिसतं. अशावेळी कल्याण डोंबिवलीचा फॉर्म्युलाच राज ठाकरे पुढे आणतील असे म्हणण्याचे चान्सेस जास्त दिसत आहेत. म्हणजेच राज ठाकरेंना उद्धव ठाकरेंसोबत कायम राहतील ना भाजपसोबत जातील, यामुळे त्या सत्तेत असणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्यासोबत पुन्हा जुळून आपली स्पेस हेरतील असं आपण आता कुठल्या आधारावर म्हणतोय ते सुद्धा समजून घेऊयात. एकतर राज ठाकरे हे आता भाजपसोबत जाऊ शकत नाहीत, इतकी टोकाची टीका आणि भूमिकेत बदल करून झालेला आहे. त्यामुळे पर्यायाने भाजप विरोधाची लाईन सॉफ्ट ठेवून किंवा कायम ठेवून प्रादेशिक राजकारण करणाऱ्या पक्षासोबत जाणं राज ठाकरेंसाठी महत्त्वाचं ठरू शकतं. त्यातनंच मग एकनाथ शिंदे यांची शिवसेना हा राज ठाकरेंसमोर